बसलोय आता टी शर्टांची शॉर्टिंग करायला. 80% टी शर्टांचे पैसे आपल्याला.
एक नवीन मुलगा आपल्याला आलेला आहे आता, दर्शन शेलार.
काय ते
बदक नाण्याचा.
कोणी इथलंय?
गाईस, गाडीमध्ये हा फटाकडा बसत नाही आमच्या एकामध्ये.
माझा बड्डे ठेवा ना, तेव्हाच करा मग.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे आनंदच्या घरी कारला टी शर्टची शॉर्टिंग करायला. तर तुम्ही आपला ब्लॉग बघत राहा, पुढे पुढे काय होईल काय नाही त्याच्यासाठी. चला मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आजपासून आमचा कारल्याचा ब्लॉग चालू होतोय. कारल्याची टी शर्टांचा ब्लॉग बघू शकता, आमची तयारी चालू आहे कारल्याची.
आणि काय बोलू शकतोस तू आता?
आमचा आता गावात आम्ही जेमतेम 15 दिवसापासून फिरतोय. 80% तर आमच्याकडे पैसे आले झाले, 20% आम्हाला आता आजच्या दिवशी, आज तारीख आहे 15, आम्हाला आजच्या दिवशी द्यायची होती, पण आमच्या गावातच गाडी आहे, त्यामुळे आम्ही एक दिवस पोस्टपोन केला. उद्यापर्यंत आमचं सगळं शॉर्टिंग बिटिंग करून होईल, तर उद्या आम्ही जाणार घनसोलीला आणि ही ऑर्डर आहे ती देणार आहे कारल्यासाठी.
आणि हा आपला ब्लॉग परत येतो आपण रॉयल कोहली आपल्या ब्लॉग चॅनल वरती आपण नवीन ब्लॉग घेऊन जोडल्यात राहा, सबस्क्राईब करा, नवीन नवीन ब्लॉग बघायला
तुम्हाला तर माहितीच असेल रॉयल कोहली ग्रुपची ब्लॉग कसे असतात.
तर बघू शकता इथे यांचे खाण्याची पण चालू आहे कार्यक्रम आणि इथे खायला बसले.
भेटतील. कारल्याच्या तुम्ही पण ब्लॉग बघू शकता.
आता आम्ही चाललोय घनसोलीला टी शर्ट ऑर्डर द्यायला. बघू शकता आमच्यासोबत कोण कोण आहे. आमचं आता आनंद आहे आमचे कॅशियर, आमच्या ऋतिक दादा बरोबर ढाल्या. काय रे अध्यक्ष, काय बोलता
पॅन्टला कपडे म्हणायचे अध्यक्षांना.
अध्यक्ष? पॅन्ट शिवायला पैसे नाही अध्यक्ष करे.
पॅन्ट बघू शकता तुम्ही, 1776 रोजी.
ए शिंगरे, हा एक नवीन मुलगा आपल्याला आलेला आहे आता, दर्शन शेलार, विराट कोहलीचा. आता आम्ही आलो रबाड्याला. आम्ही आता ट्रेन मधून आता उतरलोय,
बाय बाय.
चाललोय आता सगळे एकाच गाडीमध्ये.
रबाळ्याला पोहोचलोय मित्रांनो, आता पोहोचू आपण प्रतीक जवळ, तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला.
हो, बघू शकता आमची हालत काय झालेली आहे.
पोचू का बघ, पहिले 5 जण चाललोय.
रिक्षामध्ये 5 जण चाललेले आहेत आम्ही. म्हणजे तसे बघायला गेलं तर 5, आम्ही 2 प्लस समजलं की एक
आता
आता आम्ही आलोय घनसोलीला, प्रतीक स्पोर्ट्स मध्ये आलोय भावांनो आम्ही. आता बघू शकतो तुम्ही नोट वगैरे त्यांचे. आता झालंय सर्व टी शर्टचं सर्व फायनल झालंय, फक्त आता कॅशच देतोय आपण, ते दादा देतोय. बाहेर सर्व पोरं आहेत, चला जाऊ त्यांच्याकडे. आता कुठे आपल्या
बघू शकता ही आमची
माहेरघरची टी शर्टांचा कॉन्ट्रॅक्ट हा या मुलांनी घेतलाय, कोली ब्रदर्सनी. तर कॉन्टॅक्ट करा त्यांना आणि ऑर्डर द्या त्यांच्याकडे आणि लवकरात लवकर द्या आणि रोख रोख देऊन टाका, कारण ते पटकन करणार आहेत सर्व.
हा अक्षता. हो, तुम्ही बघू शकता इथं आमचा काम चालू आहे टी शर्टचा.
जा बाहेर.
इथं नागाचे मालक आलेले आहेत, तुम्ही विचारू शकता. काय ते बोल रे अक्षय?
आता आम्ही त्या टी शर्टांचे प्रिंट छापायला आलेलो आहे. इथं बघा, कॅशियरचा चालू आहे त्याला काम.
नाही,
अमेय दादा आमचे कॅशियर, कॅश मो.
काय बोलू शकता? काय बोलायचं नाही त्यात मुद्द्याचे नंतर.
खुशबू काय बोल
काय बोलू?
तो ना.
गुटखा होय गुटखा.
आपलं पॅटर्न दिसतंय.
मारो.
<laughs> कसे छापतात बघा. प्रिंट बघा कशी काढतात ते. तुम्हाला इथं आवाज येणार नाही कारण की इथं मशीन चालू आहे. आणि खालती शिलाईचं काम चालू आहे. ही आमच्या रूम दिली. आणि
माशी डबल ट्रिपल होतो माशी. काय नाही सांगते.
मित्रांनो, आम्ही चाललोय भिवंडीला, फटाके शॉपिंग करायला चाललोय. तुम्ही बघू शकता, मी आहे, रोहित आहे, ऋतिक आहे, दुसरा रोहित आहे, आनंद दादा आहेत. आम्ही चाललोय बघा. आनंद दादा, तुमच्याकडे फोन घेऊ शकता तुम्ही.
बोल ना बाबा. भिवंडीमध्ये पोहोचलो मित्रांनो आपण. आता पुढचं प्रवास चालूच आहे. पुढे तुम्हाला भेटू आणि दाखवू आपण काय काय खरेदी करतोय, वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स आणि एकदम वरचे स्काय शॉट वगैरे. आपण फुल खरेदी करायचे धमाल एकदम यावर्षी.
आपण आता चाललोय कुठं पण?
आपण चाललोय सध्या वज्रेश्वरी, तिकडे दर्शन घेऊन नंतर वाड्याला.
वज्रेश्वरीला पोहोचलो आपण आता. आता कुंडामध्ये मस्त काही गरम पाण्यामध्ये आंघोळ करतो आणि आपलं जायचं वाड्याला. त्याच्यानंतर दर्शन वगैरे घेऊन देवीचे वाड्याला निघायचं.
आणि या दोघांना जाम थंडी वाजते.
आणि एक पॅसेंजर आमचा आडवा झालाय, तो गाडीतच ठेवून आलोय आम्ही.
बघा.
तो एक पॅसेंजर आडवा झाला, त्याला गाडीतच ठेवलाय, तो नंतर दाखवतो तुम्हाला. भावांनो, आम्ही आता आलेलो आहे वज्रेश्वरी. इकडे रूम घेतले आम्ही आता. आणि आता तुम्ही बघू शकता नाश्त्याला बसलोय आम्ही सर्व. रोहित,
या रे बाबा, समोसा खायला.
समर्थ,
नंतर बोलू.
5 रूम घेतला. ते पैसे किती भरलेले ना समोरचा?
1100.
4000 400 नव्याण्णव.
ऋतिक दादा, तुम्ही काय बोलणार का?
समोसा खायला.
लाईक करा, शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आमचे आंघोळ झाले, सकाळी 9 वाजलेत.
आता जाणार आम्ही वैष्णव वज्रेश्वरी मंदिरामध्ये दर्शनाला. पहिले इकडे शंकराच्या मंदिरात पाय पडायची, नंतर तिकडे, नंतर नाश्त्याला.
नक्कीच.
पुढचं पुढे बघू आपण, चला. हाय गाईस, नाश्त्याला बसलो आम्ही आता. नाश्ता वगैरे सर्व चालू आहे. आता मंदिरात जायचं दर्शनाला. हे झाल्यावरती तुम्हाला डायरेक्ट मंदिरात भेटतो वरती. चला समर्थ, काय बोलणार तुम्ही? नाश्ता वगैरे काय इकडे? जय एकवीरा, जय एकवीरा, जय एकवीरा.
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे आता वाड्यावरती. माझे मित्र गेले आतमध्ये आणि इथं माझा मित्र भेटला वाड्यावरचा, तेजस. काय बोलतो तेजस, बरं आहेस ना? बाकी?
एकदम एकदम मजेत. तू?
हा मस्त एकदम. बाकी काही मग बरं आहेस?
एकदम एकदम.
काय तिथे काय फटाके काय चांगला आहे का?
काय बोलतो? एकदम एकदम. जसा तुझा मला फोन आला की मला फटाके घ्यायचे आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्र, तुम्ही कुठेही जा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, फटाके कुठले दिसतील तर वाड्याचेच फटाके दिसतील. आणि आज आई माऊलीचा पालखी सोहळा आहे, त्या पालखी सोहळ्याच्या फटाक्याकरिता मी उपस्थित झालेत.
काय
डेफिनेटली तुम्हालाही फटाके हवे असतील तर आमच्या वाड्याला या.
चालेल, माझा मित्र पण आहे इथं तेजस, त्याला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मग तेजस आपल्या पालखीला येणार आहेस का नाही?
100% 100% यावर्षी 100% यास नक्कीच.
15 एप्रिल पालखी आपली, तेव्हा ये नक्की. बघा तुम्ही आता फटाके आपण घेतो आता. तर आनंद पण आहे.
नमस्कार मंडळी.
भावा मी
काय आवडलं का आनंद?
आवडलं मी अजून
सगळाच आहे, कमी आहे.
चाल,
बघ.
एवढा घेतलेला आपण. समर 500 शॉट कुठे मग
500 शॉट आहे तर उठतच नाही आमच्याकडनं, तर कांद्यावर आम्ही तर बघू, माझी इच्छा तर आहे कांद्यावर घ्यायची.
काय झालं? धिंगाणा धिंगाणा धिंगाणा.
उचलशील काय तो?
फोन चालू रहेगा उसके दरमियान.
भारी काय का बाबू? आनंद काय घेतला?
शॉपिंग नुसती कारल्याची शॉपिंग बस.
वन साइड
बाई, हे पण घ्यायचं आहे,
आवाज घे.
हे बदक कोणला?
बदक घ्यायचं आहे.
बदक माहिती तुम्हाला कोणाला लागला?
हे याला काय घेतलंय ते? काय ते
बदक ठाण्याचा.
कोणी घेतलंय?
भावना आता आलेलो आहे मी वाड्यामध्ये. वाड्यामध्ये दिलीप फायरवर्क्स. तर शॉपिंग वगैरे आपली सर्व झालेली आहे पूर्ण. ते थोडी मोडीच केले शॉपिंग, जास्त नाही केले, फक्त टेस्टिंगसाठी शॉपिंग केले आपण. आता थोडे वरचे शॉट वगैरे घेतलेत. बिल तरी रोहित काहीतरी 19 का 21 काहीतरी झालं आहे.
आनंद बोला हा घे.
हा बघा, हा धमाका आहे आपला, धमाका आहे आपला, धमाका.
टोटल अमाऊंट किती आहे? अरे आनंद, टोटल अमाऊंट 40,000 टोटल.
टोटल एक 40 आहे टोटल, 40,000 आहे टोटल.
आणि डिस्काउंट काय लावला आपल्याला?
डिस्काउंट जरा अजून वाद चालूच आहे त्याची, बघू आपण किती जात ते. तर चला दाखवतो तुम्हाला, दिलीप सरांशी भेटवतो तुम्हाला. हा आउटलेट आहे त्यांचा. वेगळे वेगळ्या क्वालिटीचे तुम्हाला फटाकडे मिळतील इकडं. 688 दोन उचललेत.
ऋतिक भाऊ, काय बोलणार तुम्ही आता फटाक्याबद्दल?
काकांनी आपलं सहकार्य केला 50%.
तुम्ही पण द्या, तुम्ही रिजेक्ट करा इकडे.
ते यांचं आपल्या काकांकडे माझं नाव
दिलीप ट्रेडर्स, दिलीप ट्रेडर्स.
दिलीप ट्रेडर्स. तर समर्थाला काय काम आहे धंदे आहेत नाही, तो गाडी चालवता येत नाही त्याला.
आमच्या गाडीमध्ये हा फटाका बसत नाही आमच्या गाडीमध्ये, एवढा मोठा आहे तो.
Hello hello.
Box गोन भरली, बारीक आहे का? गाडीत बसत नाही हो.
हॅलो, आणि हा आज स्पेशली भोंगा घेऊन आलेत आणि आमचे रोहित फटाके पहा किती घेतले, जबरदस्त फटाक्यांची 500 शॉट आहेत, जबरदस्त खरेदी केलेली आहे त्यांनी. 40,000 प्लस बिल त्यांचा गेलेला आहे. रोहित, काय म्हणशील, कसं वाटतं आज वाड्यामध्ये? बरं वाटतं, बरं वाटतं.
आला काला ना काला बघ. राहून दे, पॅकिंग सगळं ठेवा ना. हो, दोघांना होतलंच नाही या दणका.
चला चला फास्ट.
गाडीमध्ये बसत नाही बघा बाबा.
सावकाश सावकाश, आमचे रोड माहिती ना कसे.
बाकीचे ठेव पहिले, बाकीचे ठेव पहिले.
हे बाकी
इथे घ्या, इथे घ्या, इथे घ्या, पुढे घ्या.
अरे आवडा मोठा घेतला गेला.
इथे बसेल, इथे खाली पाय ठेवायचे, इथे बसेल.
नाही बसणार.
अरे बाबा, खाली ठेव, बाकीचे फटाके ठेव पहिले.
ए ए राजा, अरे. ए, काढते, इकडे पडेल बघ.
अरे गाईस, हा बसतच नाही गाडीत, एवढा मोठा घेतला आम्ही. 10 मिनिट आम्हाला आता बाबा आम्हाला जायचं उल्हासनगरला, तिथं पण अजून घ्यायचं.
आनंद दिलीप शेठ बघा आपले काय बोलतात.
दिलीप शेठ आमचा आनंद दादा उर्फ कॅशर.
सगळं आपले जर आपल्या इकडे फॅन आले तर त्यांना डिस्काउंट काय आहे का नाही?
आहे ना, डिस्काउंट मिळेल.
मिळेल ना नक्की? किती मिळेल का?
असं कॉमन आपलं 30% आहे, तुम्हाला ॲडिशनल 10% डिस्काउंट करून देऊ.
चालेल.
यार तुम्ही पण यार.
झाले शॉपिंग. दिलीप ट्रेडर्स व्हिजिट करा कधी वाड्याला आल्यावरती.
नक्की विजिट करा वाड्याला, एक नंबर डिस्काउंट देतात,
तुम्ही पण या.
आणि स्वभाव पण एक नंबर आहे काकांचा.
स्वभाव पण एक नंबर आहे, कधीच काय नाही वाटणार. या शॉपिंग करा, एक नंबर आहेत काका.
गाडीत फटाके एवढेच बसणार कुठे आहेत?
अजून बसू आपण, आमचा टेम्पो घेऊन यायचा डायरेक्ट आता.
का कसं वाटते आमची खास पनवेलवरून तुमच्या इथे आलेत, महाराष्ट्रामध्ये गाजलेलं दुकान आहे तुमचा फटाक्याचं आणि पनवेलवरून तुमच्या आलेले आहेत.
चांगली.
काकांचा स्वभाव कसा आहे?
एकदम चांगला आहे, एकदम म्हणजे सपोर्टिव्ह आहे पूर्ण एकदम.
चांगला आहे ना?
डिस्काउंट पण लावलाय.
या तुम्ही.
किती लागले डिस्काउंट?
आम्हाला वाटतं एवढं अशी जामच कमी मध्ये भेटतोय फटाकडे.
डिस्काउंट आपल्याला 30%, 35% तर जनरल देतात, पण आपलं नाव घेऊन आले तर 40% देतील ते, असे बोलले तर 10% एक्स्ट्रा.
हे जाम कमी पैसे घेतात ना.
मित्रांनो, आता आम्ही निघतो, आमच्या इथं गाडी धरले. तेजस भाई काय बोलतो आता? चल आता आपण भेटू नक्की पुढच्या वेळेस.
नक्की आता पालखीला भेटूयात आई माऊलीच्या.
हा नक्कीच, आपला डायरेक्ट 15 तारखेला आपण भेटू नक्की.
कारले डोंगरावर जल्लोषाला पनवेल कोळीवाडा येतोय, तुम्ही सर्वांनी या.
चालेल, हा चालेल चालेल नक्कीच. काकी येतो नक्की.
मम्मी
चला दादा, आपला बिल किती आलाय?
बिल आता टोटल झालेलं तुम्ही बघू शकता 68,000,
किती आलाय?
आणि यावेळी कंजूस करा नाही आमच्या इथे.
68,000.
68,000.
हा
काय बोलतो, ऑनलाईन केलेत का काय केलेत?
ऑनलाईन केलं आम्ही पेमेंट.
पूर्ण टोटल अमाऊंट. काय बोलता की? हा हा, तर आपली गाडी पण पूर्ण भरलेली आहे. चल ठीक आहे भाई, भेटू पण नक्कीच. चालेल चल.
जय श्रीराम.
आपका बॉक्स
उलटा उलटा आहे चुतिया.
समजतं काय घ्यायला लावू?
हा आता आम्ही ते कलरचे सिलेंडर घ्यायला आलोय. पिचकाऱ्या आहेत आमच्या इथे, बंद कर.
आता आम्ही हे घ्यायला आलोय कारल्यासाठी वरती उडवाला
हाँ, इसका भी करो, चलो अभी कुछ तो गड़बड़ है, इतना व्यवहार हो गया अपना.
घेतल्या एक दोन पेटी, एक दोन पेटी घेतली काय. आनंद काय बोलतोय?
चालत धमाका कारल्याला येऊ दे कोणी.
किती घेतले, किती घेतले?
अरे तुम्ही विचार बी नाही करू शकत तेवढे घेतले.
बघू शकता तुम्ही किती मोठा आहे.
बाजूला आहे बा, अजून एक बॉक्स आला आपला.
ए ठेव निसता नाही
ठीक आहे, ए भाऊवाल्याला अजून एक घेऊन.
चल आता.
हा ठेव ठेव ठेव, कट कर.
उल्हासनगरचा
मित्रांनो, आपला इथे ऋतिक गायकवाड मोठी पिचकारी घेतले.
भावांना आलेलो आहे आपण आता पनवेलला पोहोचलोय आताच, 3 वाजले आता रात्रीचे. वाड्यावरून आलोय आपण आता. आणि फटाके वगैरे सर्व शॉपिंग तर एकदम चांगली झाली. तर तेच आता खाली करून आपण घरी ठेवतोय रोहितच्या. काय बोलणार भावना तुम्ही?
रात्री 3 वाजले.
ऋतिक दादा बसले आपले. समर्थला जरा अर्जंट होलीला जायचं होतं लग्नाला मित्राच्या, तर तिकडे गेला तो हल्दीला. बघू शकता तुम्ही आता. रोहित कुठे आहे? रोहित वरती का?
वरती
डायरेक्ट डायरेक्ट वरती. चला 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 मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू नंतर मग. चला. जय एकवीरा भावांनो, पनवेलला पोहोचलो आता. रोहितच्या घरी आलो आता सर्व सामान ठेवायला आपला फटाक्याचा. शॉपिंग एकदम मस्त झाली. बघू शकता तुम्ही आपण काय काय शॉपिंग केले आपण. दाखव कार नुसती धमालच धमाल आहे बस, नुसती धमाल.
रोहित, तू काय बोलू शकतो?
आता शॉपिंग बरेच पैकी झाले. अजून मुंबईला पण जायचं आम्हाला, अजून सामान आणलं बाकी आहे. अजून तरी पण 10 हजार सामान अजून बाकी आहे अंदाजी.
हे बाई, हे आणलं माणसाला.
बघू आता जाऊ, आता नेक्स्ट टाइम मुंबईला जाऊ आपण, तेव्हा पण बघत राहा. चला मित्रांनो, मुंबईला जाऊ बघ, गोन भरले पूर्ण.
विघ्नेश काय बोलणार भावा? गोन भरले भावा, एवढी शॉपिंग केली आपण. कसं वाटतं तुम्हाला कारल्याला यावेळी? काय म्हणतं, काय तुमची
कारला मी यावेळी
डायरेक्ट धमाका म्हणजे यावेळी
धमाका.
म्हणजे तुम्ही सामान बघू शकता. हा बोल ना भावा, बघू शकता ह्यो आपला दणका आहे भावा ना यावेळीचा.
स्पेशली घेतलाय आता मुंबईमध्ये अजून भरपूर
8,000चा.
बघू शकता किती मोठा आहे. कम से कम आज 3-4 एक फुटाचा तरी आहे. हो, एकदम जोरदार कार्यक्रम होणार.
चौकांना पण उतरत नाही तो.
माझ्या आयटीला
हा म्हणजे हा आमचा पर्सनल वस्तू आहे, त्यांचा आमच्या गावातलं सामान अजून वेगळं आहे, हे वेगळं आमचं.
हा ह्यो आपला फक्त ग्रुप,
Royal Koli group, कारण की काय आम्ही टी शर्टचा कॉन्टॅक्ट घेतला त्यामुळे आम्हाला पैसे थोडंफार भेटले.
त्याच्यामध्ये आम्ही हा आपल्याकडून जल्लोष म्हणून कार्यालय एक.
हे बघा.
50% शॉपिंग केलं, अजून 50% आणत आहे.
अजून 50% बाकी आहे आपला. यंदा म्हणजे कार्याला फुल जल्लोष व्हावा ना, तुम्ही बघू शकता.
धमाका धमाका डायरेक्ट धमाका. मुंबई पण एकटे येणार नाही, ते पण घेऊन येणार आपण.
तुम्ही फक्त बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फुल सपोर्ट द्या तुमचा आम्हाला बस.
बघत राहा बस. आनंद पुढे जाऊ दे.
तर आपण आता फटाके घेऊन आलेलो आहे कालच. तर त्या वेगवेगळ्या प्रकारचे जे आपण फटाके आणले आहेत त्याची थोडीफार टेस्टिंग आपण इकडे करणार आहोत आता. तर थोड्याच वेळात ती सुरुवात करणार टेस्टिंगसाठी. आणि हे फटाके आपण रॉयल कोहली ग्रुप, आपला ग्रुप आहे तो रॉयल कोहली ग्रुप ब्लॉग चॅनलचा पण तोच नाव आपला, त्या ग्रुपने आपण हे घेऊन आलेले आहेत. अजून पंचांचे ते फटाके ते वेगळे येतीलच. आणि आपल्याला अजून काही थोडंफार खरेदी करायची अजून फटाक्यांमध्ये. आता फक्त टेस्टिंग करू आणि ते जर आयटम आपल्याला पटले तर ते अजून त्याची आपण खरेदी करू.
अजून वाढू.
संडे
अरे मिनीची बोल.
ठीक आहे, चला आता बघूया आपण टेस्टिंग करणार आहोत त्या फटाक्यांची. राहुल राहुल शेलार काय बोलणार तुम्ही?
चला रे.
राहुल शेलार याच्यातलं राहुल बघा, राहुल, अरे राहुल, अरे राहुल
हा, यो आमचा ग्रुप मध्ये तुम्ही याला जास्त बघला नसतो आपल्या ग्रुप मध्ये. अरे घे घे घे.
उठल पाण्यात नाही, उठल पाण्यात.